अनेक दिव्यांग व्यक्ती लाभापासून वंचित. शिलेगावातील दिव्यांगांकडे शासन लक्ष देणार का? दिव्यांग वर्गाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. त्या योग्य चांगल्या असून दिव्यांगांचा विकास करण्यासाठी सक्षम वाटतात, परंतु त्यांची अंमलबजावणी कार्यक्षमपणे, निपक्षपातीपणे व योग्य प्रकारे होत नाही आणि त्यामुळेच अधिकारी व कर्मचारी वर्गांच्या निष्क्रियतेमुळे दिव्यांग व्यक्ती शासकीय मदत व योजनांपासून वंचित आहे. असाच एक प्रकार शिलेगाव येथे उघडकीस आलाय. येथील एक दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन कुटुंब असून त्या कुटुंबामध्ये एक विधवा महिला असून त्या महिलेची मुलगी ही 47% अपंग असून महाराष्ट्र ज्युनियर कॉलेज सिहोरा येथे 10वी शिकत आहे. या अपंग मुलीला महिन्याकाठी कोणत्याही प्रकारे मदत मिळत नसून फक्त वार्षिक 2000 रुपये मिळतात आणि ही 47% अपंग असल्यामुळे तिला 1 किलोमीटर प्रवास बसनी करावा लागत असतो. कदाचित एखाद्या वेळेस बस वेळेवर आलेली नाही तर ह्या अपंग मुलीला शाळेपासून वंचित राहावं लागतं. तसेच त्या अपंग मुलीची आई विधवा असून शासनाकडे तिने 2-3दा अर्ज केलेला असून तिला शासनाकडून कोणत्याही प्रकारे लाभ मिळत नाही. तसेच ही महिला मोलमजुरी करून आपला व आपल्या दिव्यांग मुलीचा उदरनिर्वाह चालवत असते. याच्यावरून असं लक्षात येतं की कुठं गेलं महिला बालविकास, कुठे गेले दिव्यांगाचे नेते आणि कुठे गेले या तुमसर भंडारा विभागातील नेते. निवडणुका आल्या की आपापली पोळी शेकायला हे नेते गरिबांच्या दारी येतात आणि मदत म्हणून रोख रुपये देऊन पब्लिक स्टंट दाखवतात. मात्र एकदा का निवडून आले की 5 वर्ष आपलेच खिशे भरण्याचं काम करत असतात. या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाला, विधवा महिलेला, दिव्यांग मुलीला शासनाकडून किंवा राजनेत्यांकडून आधार मिळणार का, याच्याकडं सिलेगाव वासियांच्या नजरा लागल्या आहे. Garja Maharashtra 24 news करिता संदीप पडारे, भंडारा.
तुमची मुलगी ही कधीपासून म्हणजे अपंग आहे?
पैदाशीच आहे.
हो का? शासनाकडून काही योजना मिळाला का?
नाही.
कोणी घरापर्यंत कोणतं अधिकारी वगैरे किंवा कोणी आलं काय?
कोणी येत नाही. मतदान असते तेव्हा येतात, ढुकून पाहतही नाही. आम्ही काही फार्म फुर्म भरायला जातो तर कोणी लक्ष देत नाही न कोणी म्हणजे लाभ घेत बी नाही. आमच्या म्हणजे फार्म भरायला जातो तर नाही का, आम्ही सायकलबद्दल किंवा काही गाडीबद्दल बोलतो, काही महिन्याबद्दल बोलतो तर बोलत नाही, काही लक्ष देत नाही आमच्याकडे. आमची परिस्थिती अशी आहे बा, आता आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मतदान मुद्दान राहिले तेव्हा येतात, मग असे बाकी दिवस येत नाही, ढुकून पाहत नाही.
पोरीला सांगता येत नाही.
तुम्हाला काही निराधारीचे वगैरे पैसे मिळतात काय?
नाही मिळत. दोन वेळेस फारम भरला आम्ही ना, पण ते पैसे लागू झाले नाही. दोन तीन वेळेस भरला आम्ही ना, पण आम्हाला अजून महिना लागू झाला नाही.
आणि तुमच्या मुलीला वगैरे फक्त किती मिळतात?
मुलीला पण नाही.
हो का?
हो.
किती मिळतात वर्षाचे, महिन्याचे पैसे?
वर्षाचे 2000 भेटते फक्त झाला.
किती पर्सेंटेज आहे तुझ्या अपंग बाई?
47.
कोणत्या वर्गामध्ये शिकते तू?
दहावी.
कोणत्या शाळेमध्ये?
सांग ना.
Junior college Shivali.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.